आज पहिल्यांदा पातोळ्या करून बघितल्या, खूप छान झाल्या, म्हणून रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते आहे. या पातोळ्या नागपंचमीला केल्या जातात. आता या बनवण्यासाठी मी कढईमध्ये 1 चमचा तूप घातलं, 1 वाटी ओल्या नारळाचा किस घेतला आणि तो छान असा परतून घेतला आणि त्यानंतर अर्ध्यापेक्षा जास्त गूळ घातला. यामध्ये आपण मोदकाचं जसं सारण बनवतो अगदी तसंच हे सारण बनवायचं आहे. आता गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे एकजीव होईपर्यंत म्हणजे गूळ वितळेपर्यंत फक्त मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये वेलची पूड आणि जायफळाची पूड तुम्ही घालू शकता. इथे जास्त वेळ गॅसवर ठेवलं तर या गुळाचा पाक होऊन मिश्रण चिकट होऊ शकतं. असा रंग माझा आता इथे छान आला आहे सारणाला. यामध्ये आता वेलची पूड आणि जायफळ पूड घालून थंड करण्यासाठी ठेवून देणार आहे. या पातोळ्या हळदीच्या पानामध्ये केल्या जातात. जर हळदीचं पान नसेल तर केळीचं पानसुद्धा वापरलं जातं, पण नक्की या हळदीच्या पानात करून बघा, त्यामुळे त्याचा जो वास असतो ना हळदीचा तो खूप छान लागतो याला. आता ती पानं मी स्वच्छ धुवून घेतली, पुसून घेतली, त्याचे 3 भाग कट करून घेतले. एका भांड्यामध्ये तांदळाचं पीठ घेतलं, एक लहानशी वाटीभर तांदळाचं पीठ घेतलं आहे, चिमूटभर मीठ घातलं चवीपुरतं आणि त्यानंतर थोडंसं पाणी घालून अशा प्रकारे कन्सिस्टन्सी येईल असं मी ते मिक्स करून घेतलं. स्टीमर एका बाजूला गरम करत ठेवलं आहे. आता प्रत्येक पानाला आधी तूप लावायचं, त्यानंतर या पिठाचा छान असा थर लावून घ्यायचा. पीठ अगदी व्यवस्थित लागलं पाहिजे आणि त्याच्याबरोबर प्रमाणामध्येच त्यामध्ये सारण गेलं पाहिजे, तरच या पातोळ्या आपल्याला काढताना अगदी सोप्या जातात, परफेक्ट बनतात. हे प्रमाण जर चुकलं तर पातोळ्या आपल्याला चिकटून जातात पानालाच आणि त्या काढायला थोड्या कठीण जातात. पानाला तूप मात्र नक्की लावा आणि पिठाचा अगदी छान, अगदी पातळ पण नको आणि अगदी जाड नको असा थर लावायचा, म्हणजे पूर्ण पान असं कव्हर होईल. आता इथे थोडंसं सारण घालायचं, असं बंद करून घ्यायचं छान. अशा प्रकारे 6 ते 7 पातोळ्या मी करून घेतल्या. स्टीमर मस्त गरम झालाय, पाणी उकळलंय. आता यामध्ये ही सगळ्या पातोळ्या ठेवायच्या. ठेवताना त्या दोन्हीमध्ये प्रत्येक पातोळ्यांमध्ये गॅप ठेवायचं, म्हणजे थोडं अंतर ठेवायचं, वाफवताना ते बरं पडतं, नाहीतर मग त्या चिकटू शकतात एकमेकांना. इथे मी आडव्या उभ्या अशा छान अरेंज करून ठेवल्या, मध्ये छान असं अंतर ठेवलं आणि आता या सगळ्या ठेवून झाल्यावर झाकण ठेवून एक 25 मिनिटासाठी तरी वाफवून घ्यायच्या. आता इथे मी झाकण ठेवून 25 मिनिटासाठी टायमर लावून ठेवला होता आणि बरोबर 25 मिनिटानंतर मी या गॅस बंद केला आणि थंड होण्यासाठी ठेवायच्या. गरम असताना यांना अजिबात हात लावायचा नाही, नाहीतर त्या पूर्ण मोडू शकतात काढताना वगैरे. आता इथे 25 मिनिटं झाली आहेत आणि याचा पानांचा रंगसुद्धा बदलला आहे, तुम्ही बघू शकता. मस्त अशा पातोळ्या आता खाण्यासाठी तयार आहे. नक्की रेसिपी ट्राय करून बघा. या नागपंचमीला ही रेसिपी करा. कशी वाटली कमेंटमध्ये कळवा. आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.